नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. Baramati मध्ये कोयत्याने वार करून एकाचा खून. Baramati तालुक्यातील Baramati शहरामध्ये टी सी कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थ्याचा कोयत्याने वार करून खून करण्यात आला आहे. ज्याचा वा खून करण्यात आला तो आणि ज्याने खून केला ते विद्यार्थी हे Baramati मधील टी सी कॉलेजमध्ये बारावीच्या वर्गात शिकत असून ते अल्पवयीन आहेत. खून करणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांपैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले तर दुसऱ्याचा शोध पोलीस घेत आहेत. एक महिन्यापूर्वी दुचाकीने कट मारल्याच्या कारणावरून हा खून झाल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी माध्यमांना दिली आहे.
आज अ, साधारणतः साडे अकरा वाजता या प्रांगणामध्ये बारावीचे तिघेही अ, वर्गमित्र आहेत आणि दोन अल्पवयीन अ, विधी संघर्षग्रस्त बालकांनी मिळून तिसऱ्या अल्पवयीन एका बारावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याचा त्याने अ, शस्त्राचा वापर करून या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे.
कॅमेरा कॅमेरा मग सर
त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्याचा अ, मृत्यू झालेला आहे. अ, याच्यामधील एक विधी संघर्षग्रस्त बालक जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा शोध सुरू आहे. त्याचं कारण की महिनाभरापूर्वी गाडीवरून कट मारण्याचं यांचं कारण आहे. साधारणतः एकवीस सप्टेंबर रोजी जे आमचे D Y S P Sudarshan Rathod आहेत त्यांनी या कॉलेजमध्ये येऊन युवराज सभागृहामध्ये विद्यार्थ्यांना कायदा सुव्यवस्था आणि या गुन्ह्याच्या वेगवेगळ्या अनुषंगानं, लैंगिक गुन्ह्याच्या अनुषंगानं त्यांना सखोल मार्गदर्शनही अ, केलेलं होतं. कॉलेजमध्ये सुद्धा सिक्युरिटी व्यवस्था आहे, सी सी टी व्ही आहे, असं असतानाही त्याने ते दप्तरामध्ये शस्त्र लपवून आणून त्याने ते अ, हल्ला चढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे.
तुम्हाला देतो वाटलं
त्याच्यातील एक आरोप एक जो बालक आहे ते ताब्यात आहे, दुसराचा आम्ही शोध घेतो.
सर
सगळेच आरोपी जुवेनाईल आहेत का?
सगळे अ, दोनच आरोपी, दोन आरोपी म्हणता येणार आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि ते अ, अल्पवयीन आहेत.
सर यातील एक आरोपी ज्यानं त्यांना वार केला तो कंटिन्यू नशा करत असल्याची माहिती त्या ठिकाणी समोर येते.
आरोपी म्हणता येत नाही याला, अ, जे सगळे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि असली कुठलीही माहिती जी नशा संदर्भात आहे ती अ, पुढे आलेली नाही. एकाला ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा आम्ही ताब्यात.
मयत विद्यार्थ्याचं नाव
नाव सांगता येणार नाही, सगळे अल्पवयीनच आहेत.
नाही माहीत.
ठीक, अल्पवयीन आहेत त्याच्यामुळे आपण नाव तिघांचंही सांगू शकत नाही. ठीक आहे, thank you.